सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. मागील भागात आपण पाहिले की संध्येने तपश्चर्या करून शिवजींना प्रसन्न करून घेतले आणि अखिल सृष्टीमध्ये वयाच्या चार अवस्था निश्चित करून जन्मल्याबरोबर कुठल्याही प्राणीमात्रास कामभावाचा त्रास होऊ नये हे वरदान तिने मागून घेतले. पुढे पाहूया ब्रह्मदेवांचे कट कारस्थान कशा प्रकारे या भागात सुरू होते. मदनाच्या प्रभावाने ब्रह्मदेवांच्या मनात संध्येविषयी कामभावना उत्पन्न झाली. शिवजींनी ब्रह्मदेवांचा धिक्कार केला. ती खदखद अजूनही ब्रह्मदेवांच्या मनात सलत होती. ती अस्वस्थता घालवण्यासाठी त्यांनी आपल्या पुत्रांना बोलावले आणि मला माझ्यावरती लागलेला अपमानाचा कलंक पुसायचा आहे, काहीतरी युक्ती करा आणि शिवजींच्या मनात वासना उत्पन्न व्हावी, एखाद्या स्त्रीचा अंगीकार ते करतील अशा प्रकारे काहीतरी योजना तुम्ही करावी, त्याशिवाय मला शांती मिळणार नाही. तेवढ्यात रती आणि मदन तेथे आले. काहीतरी युक्ती करून तुम्ही दोघांनी शिवजींच्या मनामध्ये एखाद्या स्त्रीविषयी आसक्ती निर्माण करा, हे कार्य त्या दोघांवर सोपवले, कारण त्यांच्याशिवाय हे कोणीही कार्य करू शकणार नाही अशी ब्रह्मदेवांना खात्री होती. त्यांच्या हृदयात प्रेम मुक निर्माण झाले की माझी त्या शापातून मुक्ती होईल. मदनाने होकार दिला. त्याने कैलास पर्वतावर जाऊन वसंत ऋतू निर्माण केला. वारा अगदी सुगंधित होऊन वाहू लागला. पक्षी प्राणी प्रणय संकेत देऊ लागले. काहीही उपयोग झाला नाही, कारण शिवजींची तपश्चर्या अजिबात भंग झाली नाही. नंतर काही सुचेना म्हणून ब्रह्मदेव विष्णूंकडे गेले. सगळा घडला प्रकार सांगितला. विष्णूंना हे ऐकून हसू आले. ते म्हणाले, शिवांनी आपल्या सृष्टीचे कार्य सर्वांना वाटून दिलेले आहेत व ते अंतर्धान पावले. आता शिवादेवी सती नावाने अवतीर्ण होऊन तीच महादेवांशी विवाह करेल. आता तुम्ही एकच काम करा की दक्षाला आशीर्वाद द्या की त्याच्या पोटी जे कन्यारत्न उत्पन्न होईल तीच शिवजींची पत्नी होईल आणि असा आशीर्वाद जर आपण त्यांना दिला तरच काहीतरी शक्य होईल. मग त्यानंतर ब्रह्मदेव दुर्गा मातेकडे गेले. सगळा घडलेला वृत्तांत सांगितला. तेव्हा दुर्गा देखील ब्रह्मदेवांच्या द्वेषाने विचारात पडली. ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, आपल्याशिवाय दुसरे कोणीही महादेवांना मोहित करू शकणार नाही. शिवांची पत्नी म्हणून आपणच योग्य आहात आणि शिवांनी पत्नी ग्रहण न केल्यास उत्तम सृष्टी निर्माण होणार नाही. दुर्गा मातेने क्षणभर विचार केला. शिवजींना मोहित करणे अशक्य होय, तरी पण जगत कल्याणासाठी मी प्रयत्न करेल असे म्हणून त्या अंतर्धान पावल्या.
नंतर ब्रह्मदेव दक्षाकडे गेले. दक्षास दुर्गेची तपश्चर्या करून संतती प्राप्त करून घ्यावी अशा प्रकारे त्यांनी उपाय सुचवला. त्यानंतर दक्ष क्षीरसागरात उत्तर तीरावरती जाऊन घोर तपश्चर्या करू लागले. त्यांना दुर्गादेवी प्रसन्न झाली. दक्ष म्हणाले, माते, रुद्ररूपाने ब्रह्मांच्या पोटी शिवांनी जन्म घेतला आहे. आता आपण अवतार नाही घेतला तर शिवांची पत्नी कोण होणार? तुमच्याशिवाय त्यांना कोणीही मोहित करू शकत नाही. कृपया तुम्ही कन्या रूपाने भूलोकावर अवतार घ्यावा. दुर्गा माता दक्षाच्या तपश्चर्येने प्रसन्न झाली, परंतु त्यांनी दक्षाकडून असे वचन घेतले की जर तुझ्याकडून माझा अनादर झाला तर मी स्वशरीराचा त्याग करीन. आणि अशा प्रकारे त्यानंतर देवी अंतर्धान पावली. उद्याच्या भागामध्ये आपण पाहूया दुर्गा माता कोणत्या स्वरूपामध्ये दक्षाच्या पोटी जन्म घेतील ते.